नमस्कार, आपणा सर्वांच्या आवडत्या S S Bhagyashri चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण नवरीचे उखाणे पाहणार आहोत. तळहातावर मेहंदी रचली, त्यावर तेलही शिंपडले, रावांचे मन मी केव्हाच जिंकले. ताटात ठेवले ताटभर काजू, रावांचं नाव घेताना मी कशाला लाजू. विजयाचे तोरण उभारले चैत्र प्रतिपदेच्या दिनी. विजयाचे तोरण उभारले चैत्र प्रतिपदेच्या दिनी, रावांनी घातले मंगळसूत्र आणि झाले मी सुवासिनी. सासूबाई आहेत प्रेमळ, जाऊबाई आहेत हौशी. सासूबाई आहेत प्रेमळ, जाऊबाई आहेत हौशी, रावांचे नाव घेते लग्नाच्या दिवशी. डाळिंब ठेवले फोडून, संत्र्याची काढली साल. डाळिंब ठेवले फोडून, संत्र्याची काढली साल, रावांच्या नावाने कुंकू लावते लाल. हिरवीगार झाडं नदीच्या काठी. हिरवीगार झाडं नदीच्या काठी, रावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी. मंगळसूत्रातील दोन वाट्या सासर आणि माहेर. मंगळसूत्रातील दोन वाट्या सासर आणि माहेर, रावांनी दिला मला सौभाग्याचा आहेर. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.